लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. सिन्नर MIDC police ठाण्यातील उपनिरीक्षकाला रंगेहात पकडले आहे. पोलीस ठाण्यातच 1 लाखाची लाच घेताना पकडले. पोलीस ठाण्यात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक परिक्षेत्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक पथकाकडून 24 नोव्हेंबर 2025 रोजी मोठी कारवाई करत सिन्नर MIDC police ठाण्यातील उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील हे तक्रारदाराच्या मुलावरील गुन्हा सुलभ करण्यासाठी, म्हणजेच वाढीव PCR न मागणे, लवकर जामीन मिळवून देणे आणि चार्जशीट कच्ची करणे या सर्वांच्या बदल्यात 1,60,000ची लाच मागत होते. तडजोडीनंतर 1 लाख रुपये देण्याचे ठरल्यानंतर तक्रारदाराने तात्काळ नाशिक लाचलुचपत विभागाशी संपर्क साधला. विभागाने सापळा रचला आणि पोलीस ठाण्याच्या आवारातच पंचांसमक्ष तक्रारदार यांच्याकडून 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताच राजू पाटील यांना रंगेहात जेरबंद करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील दोरगे आणि उपअधीक्षक सुरेश शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज पळशीकर, प्रमोद चव्हाणके आणि योगेश शिंदे यांच्या पथकाने केली. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 कलम 7 नुसार गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया करून पुढील तपास सुरू आहे. INDIA NEWS 24 ताससाठी योगेश कर्डिले, ब्युरो रिपोर्ट, निफाड.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.